शिंदेचे आमदार संजय गायकवाड यांनी स्टॅम्प पेपरवर करारनामा लिहून घेतलाय. इम्तियाज जलील आणि माझी लढाई होणार आहे. लढाईत बरं वाईट झाल्यास जबाबदारी आमची राहील. तारीख आणि वेळ जलील यांनी ठरवावी असं आव्हान गायकवाडांनी दिलेलं आहे. तर आपण बघतोय जलील यांच्यासोबत लढाई होणार असल्याचं गायकवाड यांनी करारनामा केलेला आहे. तसंच स्टॅम्प पेपरवर त्यांनी लिहूनच दिलेलं आहे. तसंच वेळ आणि तारीख जलील यांनीच ठरवावी असं देखील त्यांनी इम्तियाज जलील यांना आव्हान देताना म्हटलंय. तर जलील आणि माझ्यात लढाई होईल, या दगडधोंडे वा इतर शस्त्रांचा वापर होणार नाही. आमच्या लढाईत तिसरा येणार नाही याची दक्षता पोलीस घेतील. काही बरं वाईट झाल्यास जबाबदारी आमच्या दोघांची राहील. लढाईची तारीख, वेळ आणि स्थळ जलील यांनी ठरवावं. तर याआधी देखील जलील आणि गायकवाडांमध्ये जुंपली होती, तेव्हा नेमकं काय झालं होतं पाहूयात.
जगह तेरी, दिल तेरा, वक्त भी तेरा, बोल कहाँ आना है.
वारंवार जर मला चॅलेंज करत असेल तर माझं याला आव्हान आहे की तू तुझ्या धर्माच्या लोकांना पण आणायचं नाही, मी माझ्या धर्माच्या लोकांना आणणार नाही आणि तुला एवढी खाजच आहे तर तू एक मला अपलोड करून दे पोलीस महासंघाच्या नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझं संभाजीनगर ना माझं बुलढाणा. तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तू अपलोड करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.